नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो अनेक वर्ष भारतीय समाजाच्या छायेत जगतो आहे, ते म्हणजे देवदासी प्रथा. ही प्रथा इतिहासात एक धार्मिक समर्पण म्हणून ओळखली गेली, मात्र कालांतराने ही परंपरा एका शोषणाच्या विळख्यात अडकली. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ही प्रथा कशी सुरू झाली, तिचं आजचं स्वरूप काय आहे, कायदेशीरदृष्ट्या काय बदल झालेले आहेत आणि काही स्त्रिया स्वतःहून का सामील होत आहेत. या विषयावर बोलणं सोपं नाही आहे, पण गरजेचं आहे, कारण यामध्ये स्त्रीची इच्छा, समाजाचं शोषण, धर्माचा मुखवटा आणि मानवी हक्काचा संघर्ष हे सगळं एकत्रित गुंतलेलं आहे. तर चला सुरू करूया. देवदासी प्रथा अनेकदा बळजबरी, गरिबी, जातीभेद आणि धार्मिक अंधश्रद्धेचा भाग म्हणून ओळखली जाते. मात्र याच्या पलीकडे एक गोष्ट दुर्लक्षित होते, ती म्हणजे काही स्त्रिया आणि किशोरी स्वतःच्या लैंगिक जाणीवा आणि इच्छा यामुळेही या प्रथेचा भाग होतात. ज्या समाजात स्त्रीच्या लैंगिकतेला पाप समजलं जातं, तिथे काही जणींना देवदासी म्हणून मुक्तपणे शरीर व्यक्त करण्याचा एकमात्र पर्याय वाटतो. अशा महिलांना वाटतं की देवदासीसाठी समर्पित असल्याने समाज त्यांचं वर्तन स्वीकारेल आणि त्यांना मनाप्रमाणे लैंगिक संबंध ठेवता येतील. हे एक वेगळं वास्तव्य आहे. मात्र यामागे नेहमीच स्वतंत्र निर्णय नसतो. समाजाने दिलेल्या अपूर्ण माहिती, आकर्षण, कल्पना किंवा किशोर वयातील गोंधळलेली मनस्थिती यामध्ये काही जणी या मार्गाला स्वीकारतात. पण नंतर कळतं की हा मार्ग फक्त इच्छांच्या पूर्तीचा नसून शोषणाचाही आहे. त्यांना अशा अनुभवातून बाहेर येण्यासाठी त्यांना सामाजिक मदत आणि मानसोपचार अत्यंत गरजेचा असतो. देवदासी प्रथेचे मूळ प्राचीन भारतात आहेत. सुरुवातीला या प्रथेचं स्वरूप धार्मिक होतं. देवदासी म्हणजे मंदिरात देवाची सेवा करणारी स्त्री. ती नृत्य, संगीतशास्त्र आणि विधीमध्ये पारंगत असायची. काही शतकापूर्वी देवदासी महिलांना समाजात प्रतिष्ठा असायची. पण मध्ययुगात जेव्हा मंदिराचं राजश्रय संपलं, तेव्हा या स्त्रियांना उपजीविकेसाठी दुसरे मार्ग शोधावे लागले. काही जणींनी कला टिकवून ठेवली, पण बहुतेकांचं जीवन वेश्यावृत्तीत परिवर्तित झालं. मंदिर व्यवस्थापन, पुजारी आणि गावकऱ्यांनी त्यांचा वापर सुरू केला. त्यामुळे देवदासी ही संज्ञा एक सामाजिक शाप ठरू लागली. ब्रिटिश काळातही ही प्रथा टिकून राहिली, पण सामाजिक सुधारकांनी जसे की सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या प्रथेचा तीव्र विरोध केला. ब्रिटिश सरकारनेही हळूहळू यावर बंदी आणायला सुरुवात केली, पण पूर्णतः निर्मूलन झालं नाही. देवदासी प्रथा थांबवण्यासाठी विविध कायदेही करण्यात आले, जसे की एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदा देवदासी प्रथेविरोधात कायद्याची चर्चा सुरू झाली.
Karnataka Devadasi Prohibition of Dedication Act nineteen eighty two या कायद्याने देवदासी म्हणून मुलींचं समर्पण पूर्णतः बेकायदेशीर ठरवलं गेलं. The Andhra Pradesh Devadasi Prohibition of Dedication Act nineteen eighty eight यामध्ये समर्पण, मदत करणं, प्रोत्साहन देणं यावर बंदी घालण्यात आली. I P C अंतर्गतही काही कलमे ॲड करण्यात आले. पण जरी कायदे अस्तित्वात असले तरी आजही कर्नाटकमधील बेल्लारी, बागलकोट आणि महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, बीड, लातूर, नांदेड अशा ठिकाणी ही प्रथा गुप्तपणे सुरू आहे. आज देवदासी प्रथा इतकी उघडपणे नसली तरीही काही गावामध्ये ही गुप्तपणे सुरू आहे. विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश सारख्या सीमा भागावर अजूनही किशोरी मुलींना यामध्ये ढकललं जातं. या मुलींना सुरुवातीला धार्मिक विधी करून देवाला समर्पित केलं जातं. त्यानंतर त्या गावातील श्रीमंत किंवा धार्मिक पुरुषांच्या सेवेसाठी उपयुक्त ठरवलं जातं. वेळोवेळी त्या पुरुष बदलतात आणि हळूहळू त्यांचं जीवन वेश्यावृत्तीकडे झुकलं जातं. या स्त्रियांना कोणतंही सामाजिक किंवा आर्थिक संरक्षण मिळत नाही. मुलं झाल्यावर समाज त्यांना एकटं ठेवतं, शाळा शिक्षण होत नाही, आरोग्यसेवाही मिळत नाही. त्यामुळे पुढच्या पिढीतही ही स्थिती कायम राहते. या मुलींच्या जीवनात धर्माची गोडी नसते, पण धार्मिक शोषणाची झळ सतत लागलेली असते. काही एन जी ओ आणि महिला हक्क संघटना या स्त्रियांसाठी पुनर्वसन केंद्र, शिक्षण आणि मनोसोपचार सुविधा देतात, पण अजूनही मदतीची मोठी गरज आहे. आजचा समाज देवदासी प्रथेवर चर्चा करायला घाबरतो. काही चित्रपट, वेब सिरीज आणि नाटकामध्ये हे वास्तव दाखवलं गेलं, पण बहुतांश वेळा ते सेन्सेशनल आणि इरोटिक बनवलं जातं. त्यामुळे खरी व्यथा ढासळते. माध्यमांनीही संवेदनशीलपणे या प्रथेचं चित्रण करणं आवश्यक आहे. या विषयावर व्हिडिओ बनवणं, चर्चेत घेणं आणि कायद्याची माहिती देणं हे समाजाला जागरूक करू शकतं. देवदासी प्रथा ही फक्त एक सामाजिक प्रश्न नाही, ती एक सामाजिक, शारीरिक आणि मानवी हक्कांची लढाई आहे. गरिबी, शिक्षणाचा अभाव आणि धार्मिक अंधश्रद्धा यांच्या रसायनातून ही प्रथा जन्माला आली. मात्र समाजात बदल घडतो आहे. अनेक महिला स्वतःच या प्रथेतून बाहेर पडत आहेत आणि इतरांनाही प्रेरणा देत आहेत. एन जी ओ, सामाजिक कार्यकर्ते आणि कायदे हे सगळं एकत्र काम करतंय. आपण समाज म्हणून जर ठरवलं तर कोणतीही प्रथा कितीही जुनी असली तरी मोडू शकतो. गरज आहे ती संवेदनशीलतेची, शिक्षणाची आणि सतत प्रयत्नाची. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.